शिरूर ताजबंद येथे समता सैनिक दलाचे एक दिवसीय प्रशिक्षण संपन्न. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील भारतीय बौद्ध महासभा शाखेच्या वतीने रविवारी श्री महेश विद्यालयात समता सैनिक दलाचे एक दिवसीय प्रशिक्षण संपन्न झाले. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी मारुती सरवदे हे होते, तर उद्घाटक म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे लातूर जिल्हा अध्यक्ष SD Kamble, प्रमुख उपस्थितीत महिला जिल्हाध्यक्षा करुणाताई कांबळे, शिरूर ताजबंद ग्रामपंचायतीच्या सदस्या श्यामाबाई सरवदे, जिल्हा संघटक सुनील कांबळे, महिला जिल्हा संघटक नीलावती सरवदे, अहमदपूर तालुका अध्यक्ष प्रसाद गायकवाड, शहराध्यक्ष सुजित गायकवाड, सेवानिवृत्त सैनिक प्रकाश लोखंडे, पर्यटन विभाग उपाध्यक्ष धर्मपाल सरवदे, प्रशिक्षक कमलाकर सांगवीकर, सैनिक अमोल कांबळे, सैनिक विजय कांबळे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. या शिबिराच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध, बुद्धिसम्राट महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून प्रारंभ करण्यात आला. ह्या शिबिरात महिला भगिनीसह तरुण बांधवांनी सहभाग घेतल्याचे पाहावयास मिळाले. तुम्हाला जर आमची बातमी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. sdnews14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.